तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी या ठिकाणी मी तीन पाव किलो हे दोन वांगे घेतलेले आहे. वांगी अशी ताजी आहे, तुम्ही पाहू शकतात अशी हिरवी वांगी आहे आणि त्यावरती असे हे पांढरे पट्टे आहे. तर ही जी वांगी आहे जळगाव खान्देश भागामध्ये भरताची वांगी म्हणून प्रसिद्ध असतात. वांगी घेताना अशी आपल्याला निवडून घ्यायची आहे, म्हणजे वांग्यांना कुठेही कोप असायला नको. जर का वरतून छिद्र असलं तर आतमध्ये ते वांग किडलेलं असू शकते, म्हणून कोप असलेलं वांग घ्यायचं नाही आपल्याला भरतासाठी. त्यानंतर हे देठाजवळची जी साल असते ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे ह्या प्रकारे, म्हणजे व्यवस्थित वांग भाजलं जातं. त्यानंतर वांग्यांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशनेही तुम्ही लावून घेऊ शकतात किंवा हातानेही. अगदी थोडंसंच तेल लावायचं आहे. असं तेल लावून घेतल्यामुळे काय होतं, वांग आपण जेव्हा भाजतो आणि सोलतो, भाजून घेतलेलं वांग ते व्यवस्थित असं सोललं जातं. आता वांगी भाजायची आहे म्हणून मी गॅस चालू करते आणि असं स्टँड ठेवलेलं आहे गॅसवरती. त्यानंतर वांगी ठेवते. जर का तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीवरती सुद्धा ही वांगी भाजून घेऊ शकतात. चुलीवरती भाजलेल्या वांग्यांचं भरीत तर अप्रतिम चवीला लागते गॅसवरच्या भाजलेल्या भरतापेक्षाही. वांगी भाजत असताना अशा प्रकारे आपल्याला ती फिरवत घ्यायची आहे. देठाचा भाग हातात पकडायचा आणि मग फिरवायचं, म्हणजे हाताला चटकाही लागत नाही. अशी सर्व बाजूंनी ही जी वांगी आहे मस्त अशी आपल्याला शेकून घ्यायची आहे. अशी पूर्ण काळी होईपर्यंत, आणि काळी झाली का अशी वांगी छान मऊसुद्धा होतात. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम मोठी लहान करत ही वांगी अशी शेकून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. नंतर मी स्टँड काढून घेतलं आणि डायरेक्टली गॅसवरतीच ही वांगी शेकलेली आहे. आता गॅस बंद करते, म्हणजे वांगी मस्त अशी मऊ झालेली आहे आणि छान अशी शेकलीही गेली आहे. त्यानंतर वांगी ताटामध्ये काढून घेतल्यावरती ही वांगी आपल्याला थोडी थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर अशा प्रकारे सोलून घ्यायची आहे. म्हणजे वांग्याची जी साल आहे ती आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. तर मंडळी या ठिकाणी वांग अगदी थोडंसं गरम असताना वांग्याची साल काढून घेतली तर ती साल अगदी व्यवस्थित निघते, त्याला वांग असं चिटकून येत नाही, वांग्याचा जो गर असतो तो. आणि थंड झाल्यानंतर जर का आपण वांग सोललं तर वांग्याचा गर त्या साली सकट चिटकून येतो, म्हणून थोडंसं कोमट असतानाच वांगी ही सोलून घ्या. वांगी ही सोलून झालेली आहे. त्यानंतर देठ अशा प्रकारे सुरीने काढून घ्यायचं आहे. आता वांगी जर का आतमध्ये किडलेली असेल तर मग ती कशी चेक करायची, मी घेताना तर सांगितलीच, वांगी वरतून आधी छिद्र वगैरे नसलेलीच वांगी आपल्याला घ्यायची आहे. हे आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात किडलेलं जर का वांग असलं तर ते या ठिकाणी लगेचच आपल्याला कीड दिसते, ते वांग आपल्याला टाकून द्यायचं आहे, वापरायचं नाही. आता ही वांगी दोघी मी चेक करून घेतलेली आहे, किडलेली नाही. त्यानंतर एखादी भांड्यामध्ये वांग घ्यायचं आहे भाजलेलं, त्यानंतर ठेचणीने ठेचून घ्यायचं आहे. असं हे वांग ठेचण्यासाठी बडगीचा वापर केला जातो, म्हणजे असं हे लाकडाचं भांडं असतं, त्याच्यामध्ये वांग्याचं हे भरीत कुटलं जातं. जर का ते नसेल तर असं कोणतंही बाऊल घ्यायचं आहे घरातील भांडं आणि त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. असं छान मऊ होईपर्यंत हे ठेचून घ्यायचं आहे वांग. आता पूर्णपणे मऊ झालेलं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट छान असं ठेचलं गेलेलं आहे.
वांग्याच्या भरतासाठी कांद्याची पात घ्यायची आहे, स्वच्छ धुवून ती बारीक अशी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये या ठिकाणी मी आपल्या चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहे. साधारण आठ ते दहा मिरच्या घेतल्या आणि दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतल्या. चवीनुसार तुम्ही कमी अधिक मिरचीचं प्रमाण करू शकतात. मिरची आणि लसूण टाकायचं आहे. तुम्ही आल्याचा तुकडाही टाकू शकतात, पण आल्याची चव मला भरतामध्ये आवडत नाही म्हणून मी आलं घेतलेलं नाही. फक्त लसूण आणि मिरच्या ह्या अशा प्रकारे जाडसर वाटून घेतलेल्या आहे. आता भरीत बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं का त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकू. त्यासोबतच अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आहे. असे तळलेले शेंगदाणे ह्या भरतामध्ये चवीला छान लागतात. शेंगदाणे अगदी थोडेसे लालसर झाले का त्यामध्ये हा जो आपण ठेचा करून घेतलेला आहे लसूण आणि मिरचीचा, तो ठेचा टाकायचा आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, या ठिकाणी आपण मिरची जी वापरलेली आहे ती कच्ची वापरलेली आहे, म्हणून छान असं थोडंसं लालसर रंग होईपर्यंत ही आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मिरचीचा ठेचा मस्त भाजला गेलेला आहे आणि शेंगदाण्याला सुद्धा लालसर रंग आलेला आहे. त्यानंतरच ही कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, ती कांद्याची पात टाकायची आहे आणि परतून घ्यायचं आहे. असं एखाद मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच आहे. कमी गॅसवरती मस्त हे परतून घेतल्यानंतर अशी मऊ झालेली आहे पात. त्यानंतर हे भरीत आपण कुटून घेतलेलं आहे, ते कुटलेलं भरीत या कढईमध्ये टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. परतून घेण्याआधी यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच एक चमचा आणि पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर हे भरीत परतून घ्यायचं आहे. परतत असताना गॅसची फ्लेम अगदी आपल्याला कमीच ठेवायची आहे, म्हणजे कुठेही लागायला नको, करपायला नको. जर का जळलं तर भरताची चवही बदलते आणि रंगही बदलतो, म्हणून गॅस अगदी कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती साधारण तीन ते चार मिनिटासाठी हे भरीत आपल्याला राहू द्यायचं आहे. भरीत परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटं असंच हे भरीत राहू देऊ. गॅसची फ्लेम अगदी कमी करून आता हे भरीत खाण्यासाठी अगदी योग्य झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि भरीत प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात किती सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. मग आता भरतासोबत खाल्ली जाणारी कडण्याची मस्त अशी कुरकुरीत पुरीची रेसिपी पाहूया. कडण्याची पुरी बनवण्यासाठी कडण्याचं पीठ आपल्याला लागणार आहे. तर ह्या वाटीने दोन वाटी मी कडण्याचं पीठ घेते. तर मंडळी, आता कडण्याचं पीठ म्हणजे काय? तुम्ही जर का खानदेशच्या बाहेरचे असाल तर तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडेल. तर हे कडण्याचं पीठ घरी कसं तयार करायचं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याआधी यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. तर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच तेही अर्धा चमचा. एवढंही टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे जे प्रमाण तुम्हाला दाखवत आहे साधारण तीन ते चार लोकांचं जेवण होईल एवढ्या प्रमाणामध्ये आपण हा स्वयंपाक करत आहोत.
एवढं हे साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि घट्टसर हे भिजून घ्यायचं आहे. आता पीठ कसं तयार करायचं करण्याचं, तर एक किलो साधारण ज्वारी घेतली जाते आणि एक किलो ज्वारीसाठी किमान पाव किलो ते तीनशे ग्रॅम उडीद त्यामध्ये घातले जातात. उडीद घातल्यानंतर अगदी छोटी वाटी मेथीचे दाणे टाकले जातात त्यामध्ये. आणि मका असेल तर एक मीडियम साईजची वाटीने मका घाला. मका नसेल तर सोयाबीनचे दाणे असतील सोयाबीनचे दाणे टाका. नसेल तर फक्त उडीद, ज्वारी आणि छोटी वाटी मेथीचे दाणे एवढं हे तिघं मिक्स करून दळून आणा. त्यानंतर हे मस्त असं कळण्याचं पीठ घरी होत असते. आता अशा प्रकारे हे घट्टसर पीठ भिजून घेतलेलं आहे. आपण जसं चपातीसाठी भिजवतो त्यापेक्षा थोडंसं फक्त घट्ट भिजवायचं आहे. आता पुरी करायची आहे. छोटासा पुरीसारखा उंडा घ्यायचा आहे आणि पोलपाटाला थोडंसं तेल लावून लाटून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही पीठही लावून घेऊ शकता, पण पीठ लावल्यामुळे काय होतं, तेलामध्ये पीठ ते निघते आणि तेल जास्तच आपलं हे घाण होतं, म्हणून थोडंसं तेल लावून ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. ह्या प्रकारे जास्त तेलही लावायची गरज काही पडत नाही. एकच वेळेत जास्तही पुऱ्या लाटायच्या नाही, तर अशा एक दोन पुऱ्या लाटून झाल्या का लगेच ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यासोबतच तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर ह्या पुऱ्या आपल्याला सोडायच्या आहे. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये पुरी सोडली का अशी मस्त ती फुलत असते आणि चवीला अप्रतिम ही पुरी लागते. गरम गरम खायला तुम्ही नक्कीच ह्या पुऱ्या करून पहा, चवीला भन्नाट अशा लागत असतात. तर पुऱ्याही तुम्ही करून घेऊ शकतात आणि जर का तुम्हाला तेलकट खावंसं नको असेल तर तुम्ही ह्या कळण्याच्या पिठापासून भाकरीही करू शकतात. भाकर आणि भरीत चवीला अप्रतिम लागते. यापैकी तुम्ही काही करू शकतात, भाकर किंवा पुरी. तुम्ही पाहू शकतात अशी थोडीशी लालसर रंगावरती येईपर्यंत ही पुरी तळून घेतलेली आहे आणि मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ह्या पुऱ्या होत असतात आणि मस्त टम्मही फुगत असतात. तर एक नाही तर दोन तीन पुऱ्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर सगळ्याच पुऱ्या मस्त अशा ह्या फुलत असतात आणि बऱ्याच वेळासाठी तशाच फुललेल्या राहतात ह्या पुऱ्या. तळताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मोठ्या फ्लेमवरतीच ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. जर का तेल जास्तच तापलं गेलं तर मीडियम तुम्ही करू शकतात. आता ही दुसरी पुरीसुद्धा मस्त अशी फुललेली आहे या प्रकारे. अशा प्रकारे बाकीच्याही राहिलेल्या संपूर्ण पुऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तर मंडळी, आजचा हा भरीत आणि पुरीचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून पहा, चवीला अप्रतिम लागणारी आहे आणि झटपटही होणारी आहे. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.